नमस्कार. आजोबांचा पोळीचा लाडू. काळ सध्याचाच, स्थळ ठाणे. मिजोबा, एक काम होतं. नमोत्री सॅक भिरकावत घरात शिरली आणि दणादण पाय आपटीत मिजोबाच्या खोलीत शिरली. नमोत्रीची हाक ऐकू आल्यावर मिजोबा जरा सरसावूनच बसला होता. आम्हाला ना पौष्टिक आणि स्थानिक फूडपासून केलेला आणि एकदम सोप्पा अशा पदार्थाची रेसिपी आणायला सांगितली आहे. फनफेअर आहे ना शाळेत उद्या, म्हणून. बाबा म्हणाला की मिजोबाला विचार. सांग ना रे लवकर, मला खेळायला जायचंय. मिजोबाने चष्मा सारखा केला, नेहमीप्रमाणे खाकरला आणि उत्तरला, एवढंच ना, एकदम सोपं आहे, पोळीचा लाडू. मग काय, त्या रात्रीच्या गोष्टीचा विषयही ठरला, पोळीचा लाडू. नमी, तुला माहितीच आहे, माझ्या लहानपणी मी आणि आजोबा एकत्र असायचो. आई दादा नोकरीला, मी शाळेत. आमची शाळा कायम सकाळची, दुपारी तीन चार वाजता मधली वेळ. हो, त्यावेळच्या खाण्याला मधली वेळ असंच म्हणत असत. काय देऊ बरं तुला मधली वेळ म्हणून, असंच म्हटलं जाई. आजोबा चहा पीत. लहान मुलांना चहा बिहा काही मिळत नसे. एखाद दिवशी चहा आणि ग्लुकोज बिस्किट. तर मग आजोबा मला देत असत पोळीचा लाडू. सकाळी डब्यासाठी पोळी भाजी केलेली असे, त्यातलीच एखादी अधिकची पोळी असली की काम झालं. छान कुस्करायची ती पोळी, तूप आणि गूळ घालून, आणि त्याचा लाडू वळायचा. आजोबांचा सिक्रेट घटक होता दूध. म्हणजे अनेक जण दूध घालतात यात, पण आजोबा किंचित जास्त घालत दूध, दुहेरी हेतूने. माझ्या पोटात दूध जावं आणि लाडू वळायलाही सोपं व्हायचं. थोडा तुकतुकीत व्हायचा त्यामुळे लाडू. स्वयंपाकघरात आजोबा ओट्याजवळ बसलेले आठवतात मला. पोळीच्या डब्यातच सगळी पाकक्रिया होत असे. मी तिकडेच घुटमळत असे किंवा अनेकदा त्यांच्यासमोर मांडी ठोकून बसलेला असे तरी असे किंवा खाली डोकं वर पाय या अवस्थेत. तुकतुकीत असा तो गोल गरगरीत लाडू तयार झाला की मग मात्र मला एका वाटीत तो लाडू मिळत असे. गोष्ट ऐकत नमोत्री कधीच झोपून गेली. मात्र त्याआधी तिने बजावलं होतं मिजोबाला की याची सगळी रेसिपी लिहून ठेव, उद्या शाळेत न्यायची आहे. तिच्या अंगावरचं पांघरूण नीट करून मिजोबा उठला. टेबलावरचा दिवा लावून त्याने रेसिपी लिहायला सुरुवात केली. पोळीचा लाडू. मिजो, असाच एक पोळीचा लाडू दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस, आजोबांच्या पोळीच्या लाडवाची रेसिपी. साहित्य: पोळी, अगदी ताजी नको, सकाळची दुपारला बरी. गूळ बारीक खडे, अगदी बारीक किसलेला नको. गाईचं कणीदार तूप, अर्धा कप दूध आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आजोबा.
कृती. एक आजोबा आणि नातीची जोडी घ्यावी. त्यांच्यात प्रचंड माया, ममता, प्रेम इत्यादी असावं. असतंच म्हणजे ते. पोळी सुरकुतल्या हातांनी अलवार कुस्करावी. त्यात एखाद चमचा जास्तच गाईचं तूप घालावं. पावित्र्य आसमंत भरून शिल्लक राहावं. दोन चिमटी गूळ घालावा. हो, गूळ घालण्यापूर्वी आजोबा आणि नातीच्या जोडीने एक एक खडा आपापल्या तोंडात टाकावा. मग उरलेलं अर्धा कप दूध घालावं, थोडंसं गरम केलेलं. मायेची ऊब असते तितपतच. दुधाची स्निग्धता त्यांच्या नात्यातही आपोआपच येते. हे सगळं मिश्रण हलक्या हाताने वळावं. अडीच मिनिटात हा लाडू तयार होतो. चांदीच्या वाटीत आपल्या सोन्यासारख्या नातीला खायला द्यावं. तिच्यापेक्षा साठ सत्तर पावसाळे आजोबाने जास्त पाहिले असतील तरी खोडकरपणे त्यातून हळूच एक घास घ्यावा. अखेरीस नातीच्या गोबऱ्या गालांची एक पापी घ्यावी. आजोबा आणि नात या दोघांच्या प्रकृतीसाठी हा पदार्थ आणि एकत्र बसून केलेली कृती हे दोन्हीही खूपच पौष्टिक आहे. नमस्कार.